परभणी येथील प्रतिकात्मक संविधान पुस्तिकेची अवहेलना केल्या प्रकरणात घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी अनुयायांनी बंदच्या मोर्चाचं आयोजन केलं. या घटनेत सोमनाथ सोमवंशीचा मृत्यू झाला, तर त्याच्याच अंतिम संस्कार यात्रेत गेलेले रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष पॅन्थर विजय वाकोडे यांचा 17 डिसेंबरला हृदयविकाराच्या झटक्याने अंत झाला. या घटनेचा amravati शहरात सुद्धा निषेध व्यक्त करण्यात आला. अनेक पक्ष संघटना पदाधिकाऱ्यांनी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मी अर्जुन सुखदेवराव युवनाते, बिरसा क्रांती दलाचा विभागीय अध्यक्ष. परभणीला जी संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झाली, त्या विटंबनाच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भीम सैनिकांनी, बहुजन समाजातील वर्गांनी निषेध म्हणून बंदची हाक दिली होती. त्या हाकेमध्ये काही कृत्य अधिकृत घडलेलं आहे. त्या कृत्यामध्ये पोलिसांनी काय केलं, मग कोम्बिंग ऑपरेशन करून तिथल्या जे लोक त्याच्यामध्ये सामील नाही, ज्या लोकांनी शांतपणे आंदोलन केलं, अशा लोकांना उचलून रात्रभर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवून त्यांच्यावर बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये एक सोमवंशी नावाचा भीम सैनिक त्याचा मृत्यू झाला, जो LLB करत होता, जो कायद्याचा अभ्यासक होता, त्या व्यक्तीला मारहाण झाली आणि तो मरण पावला. एकीकडे दुसरीकडे पॅन्थर म्हणून ज्यांनी परभणी जिल्हा गाजवला, आमचे वाकोडे साहेब हे सुद्धा मरण पावलेले आहेत, त्यांना सुद्धा मी श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु अशा प्रकारे बहुजन समाजातील भीम सैनिकांवर जर असे अत्याचार पोलिसांकडून होत असेल आणि mahayutisarkar फक्त 5-6 दिवस झाले बसलेला आहे आणि अशा प्रकारचा इथला दलित आदिवासी बहुजन वर्गाचा असा अत्याचार होत असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? म्हणजे आम्ही आता न्याय मागासाठी रस्त्यावर उतरायचं का नाही उतरायचं, दाद कोणाला मागायची, असा हा आमचा प्रश्न बहुजन समाजाच्या वर्गावर पडलेला आहे. त्यामुळे सोमवंशी नामक जो भीमसैनिक पोलिसांच्या कैदेमध्ये असताना जो मरण पावला त्याला शासनाकडून मदत झाली पाहिजे. वाकोडे साहेब जे मरण पावले त्यांना सुद्धा शासनाकडून मदत झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे या सोमवंशी नामक युवकाला ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवलेलं होतं, त्यांच्या गिरफ्तमध्ये होतं, त्या पोलिसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. 302चा 304चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जेव्हाच कुठेतरी या प्रकरणाला प्रकरण शांत होईल, अन्यथा पूर्ण maharashtraमध्ये उद्या amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भीम सैनिक बहुजन वर्ग हा तिरडू शकतो, रस्त्यावर उतरू शकतो, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं.
परभणीमध्ये झालेल्या घटनेचा या ठिकाणी तमाम आंबेडकरी समुदायाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे. ज्या पद्धतीने पोलिसांची भूमिका या आंदोलनासंदर्भात राहिली आहे ते कुठेतरी संशयास्पद राहिलेली आहे. संपूर्ण maharashtra या ठिकाणी खपडून या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी शंका व्यक्त केल्या जात आहे आणि maharashtraमध्ये एक संतापाची लाट निर्माण झाली आहे. मी तमाम आंबेडकरी समुदायाच्या तरुणांना, युवकांना आव्हान करेल की आपण संविधानाची पालन करणारी माणसं आहोत, संविधानाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितच आपण न्यायाच्या दिशेने देखील ज्या ठिकाणी आपल्या न्यायाची पायमल्ली होईल त्या ठिकाणी आपला आवाज देखील आपण बुलंद केला पाहिजे. मी या ठिकाणी त्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो, परंतु संवैधानिक मार्गाने आपण या ठिकाणी निषेधाच्या संवैधानिक मार्गाचा आपण अवलंब केला पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान तमाम amravatiच्या जनतेला आणि तमाम आंबेडकरी जनतेला या ठिकाणी करतोय. कुठलाही अनुचित प्रकार आपल्यावरती होऊ नये, कारण ज्या पद्धतीने तरुणांना पोलिसी खाक्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला जात आहे त्यामुळे त्यांचे आयुष्य बर्बाद होतात. माझं सर्व तरुणांना आव्हान आहे की आपण संयमाने आणि संविधानाच्या पालनकर्त्याच्या रूपाने या घटनेचा निषेध करावा आणि निश्चित आपल्याला या ठिकाणी आपली आपण तीव्र भावना व्यक्त करावी, परंतु न्यायिक भाव असावा, संवैधानिक भावना असावी, अशा प्रकारचं आव्हान सर्वांना करतोय. जय हिंद, जय भारत, जय भीम.
मी विनोद भालेराव, पॅन्थर कार्यकर्ता, परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला विटंबना झालेल्यामध्ये जो शहीद झालेला सूर्यवंशी याला खूप पोलिसांनी मारझोड केलेली आहे. त्या मारझोडीत बेदम मारझोड केल्या असल्यामुळं पोलीस लोक हे कार्यकर्त्याला पकडू पकडू मारझोड करतात. तो कार्यकर्ता दिसला त्यांना का खूप मारतात, म्हणजे तो डबल जिवंत असो किंवा नसला पाहिजे या पद्धतीनं मारझोड केली. या अंत्ययात्रेमध्ये, त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये पॅन्थर विजय वाकोडे हे सुद्धा गेले असता त्यांनाही सुद्धा अटॅकचा झटका येऊन ते मरण पावले. त्या दोघांनाही मी पॅन्थर तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि जर त्यांना न्याय मिळाला नाही तर amravati जिल्ह्यामध्ये असं आंदोलन होईल की भविष्य जसं होणार नाही असं भविष्यामध्ये आंदोलन होईल. हीच मी सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की आपण रस्त्यावर उतरू जर न्याय मिळाला नाही तर.
अतिशय गंभीर असं हे परभणीचं प्रकरण आहे. सन्माननीय विजयदादा वाकोडे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, यांचं जे दुःखद निधन झालं आहे, सर्वप्रथम त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. एकंदरीतच या परभणी प्रकरणाचा ताण त्यांच्यावर होता. एकंदरीतच ही हिंसाचार, जाळपोळ व त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा झालेला पोलिसांच्या प्रचंड अमानुष मारहाणीमुळे मृत्यू याचा देखील दादावर ताण होता आणि या सर्वांचा शोध घेतला गेला पाहिजे आणि जो कोणी दोषी आहे या प्रकरणात त्याला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी मनीष साठे, आझाद समाज पार्टी प्रदेशाध्यक्ष. बंधू आणि भगिनींनो, आपणासमोर येण्याचे एकच कारण की नुकतंच 12 डिसेंबर रोजी ज्या मनुवादी वृत्तीच्या माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती संविधानाची प्रत होती, त्या प्रतवर दगडफेक करून त्याची विटंबना करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते व माझे बंधू तरुण या माथेफिरू व या मनुवादी वृत्तीच्या लोकाला, व्यक्तीला न्याय मिळेल, या व्यक्तीने जे घाण कृत्य केलं या घटनेला न्याय मिळण्याकरिता जे आमचे तरुण रस्त्यावर उतरले होते, रस्त्यावर उतरून त्यानंतर तिथल्या पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन चालू केले. घराघरातून घराची नासधूस करून माझ्या तरुण भावांना पकडून कोठडीत टाकण्यात आले, न्यायालयीन कोठडीत टाकण्यात आले, पोलीस स्टेशनला डांबण्यात आले. अशातच माझ्या एका भावाचा पोलीस कोठडीमध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. त्या हत्येच्या निषेधार्थ ज्या पोलिसांनी न्यायालयीन कोठडीमध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला, उच्च शिक्षण घेणाऱ्या कार्यकर्त्याला, जो की LLB तिसऱ्या वर्षाला, तिसरे वर्ष पूर्ण होणार होते, जो उच्च शिक्षित होता, अशा व्यक्तीची, अशा आंबेडकरी कार्यकर्त्याची, माझ्या भावाची या न्यायालयीन कोठडीमध्ये हत्या करण्यात आली. त्या ज्या पोलिसांनी हे हत्या केली, त्या पोलिसांच्या निषेधार्थ आम्ही आंबेडकरी चळवळीत amravati जिल्ह्यातच नाही तर पूर्ण maharashtra मध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते हे रस्त्या रस्त्यावर उतरलेले आहेत. maharashtra ची बंदची हाक दिली होती, पण मी पूर्ण जनतेला एकच आवाहन केले होते की आपला वर्ग, आपले माझे बंधू, माझे हे उच्च शिक्षित आहेत आणि <clears throat> भावनेच्या आहारी जाऊन ते बंद पूर्ण maharashtra बंद करण्याच्या वेळी कोणतेही दगडफेक करू नये, कोणतीही जाळपोळ करू नये, शांततेच्या मार्गाने आपण हे काम करावे. कलेक्टरच्या मार्फत, पोलीस कमिशनरांच्या मार्फत, SDOच्या मार्फत आपण निवेदन देण्यात यावे अशी माझी एक बाईट देण्यात आली होती. आणि त्याच्यानंतर 16 डिसेंबरला पूर्ण माझ्या आंबेडकरच्या कार्यकर्त्यांनी पक्षांनी शांततेच्या मार्गाने निवेदन देण्यात आलेले आहे. या बंदला उत्स्फूर्तप्रमाणे प्रतिसाद देण्यात आलेला आहे. त्याच दिवशी माझा एक आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता जो की विजय वाकोडे आहे, त्याचं या घटनेला पाहून विजय वाकोडे जे आंबेडकरी चळवळीचे खंदे कार्यकर्ते होते, त्यांचा हृदयविकाराने त्यांचा मृत्यू झालेला आहे. व अजूनपर्यंत आमच्या या परभणी प्रकरणाला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. माझी एक maharashtra प्रशासनाला एकच ताकीद आहे, तुम्ही जर या प्रकरणाला जर न्याय दिला नाही तर पूर्ण भारत पेटून उठेल. तुम्हाला जर वाटत असेल की आंबेडकरी हे जनता शांत कशी काय आहे, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, बाबासाहेबांच्या विचारांना मानणारे लोक आहोत. तुम्हाला प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या प्रकरणाला न्याय देण्यात यावं. आम्हालाही काही खुशी नाही आहे maharashtra बंद करण्याची, पण तुम्ही जर आम्हाला चेतावणी देण्याचं काम करत असाल तर आम्ही महार आहोत, लक्षात ठेवा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज अत्यंत दुःखाची घटना आहे आणि अतिशय वेदनादायक विषय झालेला आहे. परभणी येथील ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जे संविधानाची उद्देशिका होती त्या उद्देशिकेची तोडफोड एका जातीवादी समाजकंटकाने केलं आणि त्याच्या मागे मास्टरमाइंड आहे, त्यांनी तो कार्यक्रम लावून दिला. पण आज आमचा समाज खऱ्या अर्थाने आंबेडकरी अनुयायी बौद्ध समाज हा खऱ्या अर्थाने आणखी दुःखात कोसळला आहे की संविधानाच्या उद्देशिकेच्या तोडफोड करणाऱ्याकरिता आंदोलन करणाऱ्या आमच्या शहीद सोमनाथ दादा सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे मृत्यू झाला आणि PM रिपोर्टमध्ये सुद्धा नमूद आलेला आहे की त्याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे, म्हणजे त्याला मारहाण झालीमुळे म्हणून त्याचा मृत्यू झाला. आणि तोच विषय म्हणजे सोमनाथ दादांचं वर अंतिम संस्कार होत नाहीत तर त्याच ठिकाणी ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीतील पॅन्थर ढाण्यावाघ आमचे आज आम्हाला अतिशय दुःख होते की आमच्यातून असा एक आमचा ढाण्यावाघ गेला आणि आमच्या ढाण्यावाघ गेला असताना आम्ही आज खऱ्या अर्थानं आणखी पोरकं झालेलो आहे. जे आम्हाला मार्गदर्शन मिळत होतं, जे आम्हाला त्यांच्या पावलावर पाऊल आम्ही टाकत होतो, त्यांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केले त्या आंदोलनांचा वारसा घेऊन आम्ही आज आंदोलन करत आहोत. असे आमचे दलित पॅन्थर, आमचे पॅन्थर, आमचे ढाणेवाघ विजयजी वाकोडे यांचं सुद्धा त्या आंदोलनामध्ये त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यांनी सुद्धा सोमनाथ यांच्या मृत्यू प्रकरणी आवाज उचलला, संविधानाची तोडफोड केली यामध्ये आवाज उचलला आणि तो आवाज उचलताना आज त्यांचा सुद्धा हृदयविकाराने आज हृदयविकाराच्या झटक्याने आज त्यांचा मृत्यू झाला. म्हणून आम्ही आज आंबेडकरी अनुयायी आज सुद्धा आमच्या मार्गदर्शक आमचा ढाण्यावाघ गेला म्हणून आम्ही त्याच्यामुळे दुःखद आहे आणि आमचं दुःख महाराष्ट्रातल्या जातीवादी सरकारला समजत नाही आहे की इतकी मोठी घटना परभणीला घडत आहे, पण तरी सुद्धा हे शपथविधीमध्ये हे मग्न आहेत, आपल्या कार्यक्रमात मग्न आहेत. म्हणून माझी अशी त्यांना विनंती आहे, विनंती नाही माझं आव्हान आहे की आपण जर परभणीकडे मुख्यमंत्री devendrfadniws यांना विनंती करतो आम्ही आंबेडकरी अनुयायी पहिले विनंती करतो आणि नंतर त्याचा प्रतिसाद तुम्हाला काय मिळतील हे तुम्हाला माहीत पडणार, असं विनंती करतो की आपण तात्काळ परभणीला भेट द्या आणि परभणीच्या विषयाला आपण काय समज देता आणि परभणी आंदोलकांना आपण काय म्हणून भेट देता आणि त्यावर दोन आमचे ढाण्यावाघ गेले आहेत त्यांना सुद्धा आपण न्याय दिला पाहिजे अशी माझी विनंती आहे. नाहीतर amravati शहरातून मी भीम ब्रिगेड maharashtra संघटनेचा एक शिलेदार म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतो, भीम ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी काम करतात. मी राजेश वानखडे आपणास मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आवाहन करतो की आपण तात्काळ परभणीला भेट देऊन त्या ठिकाणची परिस्थिती ही आपण पाहावी आणि त्या ठिकाणी ज्या पोलिसांनी सोमनाथ दादा यांना मारहाण केली, ज्या पोलिसांच्यामुळे आमचे विजय वाकोडे पॅन्थर यांचा मृत्यू झाला, या पोलिसांची चौकशी तात्काळ चौकशी लावून यांना तात्काळ निलंबित बडतर्फ करण्यात यावे. जर असे झाले नस तर आपण जेव्हाही amravati मध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतील आम्ही ताकदीनं उग्र जाहीर निषेध करू. जय भीम, जय संविधान, जय भीम ब्रिगेड.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली.
त्याचं रूपांतर आक्रोश आणि नंतर आंदोलनात झालं. हे आंदोलन अतिशय शांततेने संविधानिक मार्गाने सुरू होतं, पण तरीसुद्धा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आणि या न्यायालयीन कोठडीमध्ये एवढं त्याला मारण्यात आलं, मारहाण करण्यात आली की त्याचा शेवटी रविवारी जीव गेला. तेव्हा ज्या पोलिसांनी ज्यांच्या मारहाणीमुळे या भीमसैनिकाचं निधन झालं त्या पोलिसांवरती हत्याचा गुन्हा नोंदवण्यात यावा असे आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे मागणी आहे. आम्ही याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत. ही तर प्रमुख मागणी आहे, अन्य मागण्या आहेत. ज्या व्यक्तीने ही विटंबना केली त्याच्यावर त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्याचबरोबर हा जो सोमनाथ सूर्यवंशी जो निधन झाला, ज्याचा परिवार आज पोरका झाला, त्यांना मदत, या सुद्धा आमच्या मागण्या राहतील. पण सर्वात महत्वाची मागणी, लवकरात लवकर ज्या पोलिसांमुळे या भीमसैनिकाचा जीव गेला त्याच्यावरती हत्याचा गुन्हा नोंदवण्यात यावा.
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. आज मी सनी चव्हाण, आझाद समाज पार्टी amravati जिल्हाध्यक्ष, आपल्यासमोर येण्याचं कारण परभणीतील प्रकरणात आंदोलक बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत त्याची हत्या करण्यात आली. त्याचप्रमाणे परभणी प्रकरणातील विजय वाकोडे हे आंबेडकरी चळवळीचे यांचासुद्धा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन दबाव तंत्राचा वापर करत आहे. आंदोलकांना कुठंतरी डांबण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, आंदोलकांना कुठंतरी खच्ची करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि या आंबेडकरी चळवळीला मोठ्या प्रमाणात धक्का पोहोचून राहिलेला आहे. आणि या सर्व प्रशासनाला, पोलीस प्रशासनाचा आम्ही येथे जाहीर निषेध करतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची आहे की गृह मंत्रालयाच्या माध्यमातून याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि आंबेडकरी चळवळीतील संपूर्ण समुदायाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. आणि पुनश्च परभणी प्रकरणातील विजय वाकोडे, आंबेडकरी चळवळीतील खंदे नेतृत्व यांचा मी पुन्हा येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय जोहार.
जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांती सेना maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष. आज 5 ते 6 दिवस उलटले परभणी येथे झालेल्या घटनेला व सोमनाथ जो आमचा भीमसैनिक आहे, लढवय्या माणूस आज दगावल्या गेलेला आहे, जो त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. तेथे ज्या पोलीस ठाण्यामध्ये त्याला मारहाण करण्यात आली आहे, त्या मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कोणती कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्याच्यानंतर राज्य शासन, राज्य सरकार जे फडणवीस सरकार आहे, BJPची फडणवीस सरकार आहे, या सरकारवरून समाजावर होत असलेल्या अत्याचारावर हे सरकार काही बोलत नाही आहे व ठोस काही कारवाई करत नाही आहे. येत्या 20 तारखेला 20/12/2024 रोजी दुपारी 12 वाजता क्रांती सेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या दालनामध्ये निषेध मोर्चा amravati जिल्ह्यामधून 500 ते 1000 नागरिक, महिला, मुलं, बाळ व वयोवृद्ध नागरिक या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे आणि ह्या मोर्चाचे आयोजन क्रांती सेना करत आहे. हा आमचा मोर्चा निषेधार्थ आहे तिथे झालेल्या घटनेच्या. त्यानंतर हा शांतिप्रिय व संविधानिक मार्गाने आमचा मोर्चा आहे. जर याच्यावर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमचा तीव्र आणि उग्र मोर्चा व आंदोलन राहील येत्या काळामध्ये. जय भीम, जय शिवराय.
मी विजय मुंडाले, VJNT OBCचा एक कार्यकर्ता म्हणून बोलतो. परभणीचं प्रकरण maharashtra मध्ये सध्या ज्वलंत आहे. फडणवीस साहेबाचं सरकार आहे. मोठ्या आशेनं VJNT OBC वर्गानं या भाजपला मतदान केलेलं आहे, हिंदू म्हणून मतदान केलं आहे. परंतु आपण विचाराची लढाई करावी. अशा प्रकारे पोलिसांकडून लाठीचार्ज होणे किंवा अशा प्रकारची मारहाण होणे हे योग्य नाही. आंबेडकरी समाज किंवा त्यांच्याशी जुळलेला जो विचारधारेचा व्यक्ती असतो तो आंदोलनवादी असतोच. आम्ही पुरोगामी विचारात आंदोलनं केलेली आहेत आणि याच्याही पुढे आम्ही करू. मी जरी थोडा फडणवीस साहेबांचा समर्थक आहे किंवा मला आवडते त्यांची कार्यशैली, परंतु त्यांनी थोडं या परभणीच्या प्रकरणामध्ये विशेष लक्ष घालून इथे होत असलेला अन्याय थांबवावा आणि या आंदोलनामध्ये ज्या ज्या पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने लाठीचार्ज केला त्यांना सुद्धा एक अंकुश किंवा प्रशासकीय कारवाईचा सबक कसा असतो, जनभावना काय असतात, शेवटी इथे संविधान आहे, लोकतंत्र आहे, तर ते संविधान आणि लोकतंत्र फडणवीस साहेबांनी एकदा तरी maharashtraला दाखवून द्यावं.